नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत अंकलगी तालुका जत जिल्हा सांगली येथील या तलावामध्ये. जत तालुक्यातील एक अतिशय महत्त्वाचा हा तलाव आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून जत तालुक्याच्या पूर्व भागातील तीस ते चाळीस गावाला हा या तलावातून पिण्याच्या पाण्याच्या टँकरचा पाणी पुरवठा होत होता. अनेक शासकीय टँकर या तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी भरत होते. मात्र जर आपण बघितलं तर मे महिन्यात बऱ्यापैकी या तालुक्यामध्ये पाऊस झाला, मात्र तो झिरमीर पाऊस होता. एकही तलाव तालुक्यातला भरलेला नाही. मात्र आता जून महिना संपला तरी पावसाचा पत्ता नाही. जुलै मै जुलै महिन्याची आज जवळजवळ आठ ते दहा तारीख आहे, तरीसुद्धा पावसाचा पत्ता नाही. जत तालुक्यामध्ये शासकीय जे कृषी विभाग आहे त्यांच्या म्हणण्यानुसार सत्तर ते ऐंशी टक्के खरीपाच्या पेरण्या या तालुक्यामध्ये झालेल्या आहेत. त्यामध्ये मूग असेल, उडीद असेल, भुईमूग असेल, त्यानंतर तूर असेल, अनेक पिके या ठिकाणी पेरणी केलेली आहेत. ती पिके जवळजवळ आता दीड ते दोन फूट आलेली आहेत. मात्र पावसाअभावी ही पिके या ठिकाणी आता माना टाकू लागलेली आहेत. त्यामुळं खरीपासाठी जिद्द, कष्ट आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती या शेतकऱ्यांनी हजारो रुपये, लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी शेतीची नांगरणी केली, पेरणी केली, महागडे बियाणे आणले आणि बियाणे आणून या ठिकाणी शेतीची खरीपाची पेरणी केलेली आहे. आणि तरीसुद्धा या तालुक्यामध्ये अतिशय अडचणी या शेतकऱ्यांना दिसत आहेत. येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये जर पाऊस नाही आला तर या तालुक्यातील खरीप हंगामाचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान होणार आहे. आपण जर बघितलं तर आपण आलो या त्या या अंकलगीच्या तलावामध्ये अगदी जेमतेम पाणी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पाणीसुद्धा भरू शकत नाही. माझ्या समवेत या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार माननीय प्रकाश कर्णेकर साहेब उपस्थित आहेत. आम्ही दोघंसुद्धा या तलावाला खास भेट देण्यासाठी आलो आहेत. कर्णेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या जर परिस्थिती बघितलं तर आतापर्यंत चांगला पाऊस व्हायला पाहिजे होता आणि हे तलाव भरायला पाहिजे होतं. मात्र जर बघितलं तर अजून जे शासनाची पातळी आहे, गाळ पातळीच्या वरतीसुद्धा हे पाणी यायला तयार नाही. त्यामुळं हे जर अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. जे टँकर पिण्याच्या पाणी इथं भरणार आहेत ते सुद्धा थांबणार आहेत. काय सांगता येईल तुम्हाला याविषयी?
खऱ्या अर्थानं <clears throat> एका बाजूला महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात पावसाचे एवढं प्रमाण थैमान घातलेलं आहे, बरेच जणांचे मृत्यू होत आहेत, बरेच जणांचे प्राण जात आहेत. परंतु ज्या जत तालुक्यात भीषण दुष्काळ कायमस्वरूपी आपल्याला जाणवतोच, त्याबरोबर पावसाचं प्रमाण सुद्धा कमी आहे. यावेळी सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस एवढा पडतोय एवढा पडतोय की लोकांची अवस्था भयानक होऊन बसलेली आहे. तर अशा अवस्थेत आपल्या इथं जत तालुक्यात इथलं जे आपण अंकली साठवण तलाव चालवला, या अंकली साठवण तलावात मृत संचयन खाली पाणी आहे सध्या.
खरं आहे,
पाण्याच्या जर ह्याच्यात बघितलं तर केवळ माशांना जगण्या इतपत पण पाणी शिल्लक राहिलेलं आहे. खरं तर आपण तलावाच्या एकदम खालच्या बाजूला आलेला आहे, तलाव तलावातच पाणी आहे आपण खऱ्या अर्थानं.
आपण तलावातच आहे, इथं सुद्धा पाणी ठरलेलं असतं. हो हो खरं आहे खरं आहे.
तर अशा खऱ्या अर्थानं या पावसाळ्यात पाणी आतापर्यंत यायला पाहिजे होतं, किमान हा तलाव भरला तर पाहिजे होता. तर पुढचे भविष्यकाळातले दिवस जसं तुम्ही म्हटला पेरणीचे जे सत्तर ते ऐंशी टक्के, तर कृषी विभाग खऱ्या अर्थानं सांगते की शंभर टक्के पेरण्या झालेले आहेत. मग त्या पेरण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बियाणे दिलेत, खते दिलेले आहेत असं सांगतात. मात्र खऱ्या अर्थानं जी परिस्थिती आहे, जी रिअल परिस्थिती आहे, जे ग्राउंड रिपोर्ट आहे, त्यासाठी आम्ही इथं ते तलावाची पाणी करण्यासाठी आलो. तर खऱ्या अर्थानं पाणी आता सध्या एकदम कमी आहे, काहीच नाही पाणी. याचा अर्थ याचा अर्थ आत्ताचा महिना सध्या आता दहा तारीख आहे आजची, तर दहा तारखेची अवस्था ही आहे या जुलै महिन्यात.
हा जुलै म्हणजे हा पावसाचा हंगाम आहे, पण आज जर बघितलं तर चक्क ऊन पडलेलं आहे, त्यामुळं वातावरण सुद्धा अगदी असं कडक झालेलं आहे.
पावसा पावसाचा सांगा, ऊन पडलेलं आहे, कडक ऊन, बरोबर,
त्यामुळं अनेक आपण आता बाजूची पिकं बघितलं तर मारा टाकले.
मारा टाकलेले
येणाऱ्या पंधरा दिवस जर पाऊस नाही झाला तर संपूर्ण खरीप हंगाम वाया जाणार आहे.
वाया जाण्याची शक्यता आहे.
तुम्ही आता खताचा विषय जर सांगितला तर आज जर परिस्थिती बघितलं तर जत तालुक्यातील अनेक कृषी दुकानामध्ये लोकांना युरियाचं खत मिळत नाही. अनेक खत दुकानदार लिंकिंग करतात आणि स्टॉक सुद्धा असताना सुद्धा लोकांना युरियाचे खत दिली जात नाहीत.
लिंकिंग करतात, दिली जात
याबाबत अनेक शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे जर तक्रार केल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की पंचायत समिती कृषी विभागाचं म्हणणं आहे की आमच्याकडे ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि कृषी विभागाकडे म्हणणं आहे की तिथला एक अधिकारी नेमलेला आहे आणि त्यानं ते सगळं तालुक्याचं बघायचं आहे.
काढून घेतलेला आहे. हां, तालुक्यात
आज दोन अडीचशे खत दुकानदार तालुक्यामध्ये आहेत, एक माणूस त्या प्रत्येकाच्याकडे बघणार कसा?
हां शक्यच नाही आहे.
आज जर बघितलं तर आर पी आयचे संजय कांबळे यांनी तक्रार केलेली आहे, त्यांनी कृषी उपसंचालक कोल्हापूरचे मस्तोळी साहेबांना तक्रार केली आहे, मात्र त्यावरती काही उपाय होतो तयार शेतकऱ्यांची सध्या लूटच सुरू आहे.
दिसत सुरू आहे.
काय सांगता येईल, म्हणजे शेतकरी असा जगायचा कसा, अशी अवस्था निर्माण झाली.
खऱ्या अर्थानं आता जसं तुम्ही सांगितलं तालुक्यात एक दोनशेहून अधिक खत दुकानदार आहेत. तर ही जी लिंकिंगची पद्धत आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. या लिंकिंगची पद्धत मोडीत काढण्यासाठी पाठीमागच्या कृषी मंत्र्यांनी वगैरे प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. खताची लिंकिंग किंवा जे खत दुकानदार आहेत याने मोठ्या प्रमाणात जे खताची मागणी करतात त्या मागणीच्या प्रमाणात इथे पुरवठा होत नाही आहे. जे मध्येच कोणतरी ते खताचं गायब करतात किंवा बी बियाण्यासंदर्भात खताचं जे मध्यंतरी जे साठवणूक करतात म्हणून सांगतात, ते साठवणूक केलेली किंवा दिलेली यांचे सगळे आकडेवारी असतात. खऱ्या अर्थानं त्या खताच्या दुकानाच्या बाहेरच्या बाजूला एक बोर्ड असतो, त्या बोर्डावर लिहायला पाहिजे आमच्याकडे खत कोणतं खत किती साठा उपलब्ध आहे आणि ते शिल्लक किती आहे, ते अजून शिल्लक किती आहे, किती किती पण शेवट मिळतंय ते, या प्रत्येक शेतकऱ्याला याची माहिती पाहिजे. त्यानंतर त्याच्या समोरच त्या खताचे दर लिहिले पाहिजेत. खऱ्या अर्थानं ते दरही कुठल्या खत दुकानदार मिळत नाहीत, त्याचे ते किती साठा हेही मिळत नाही.
कृषी विभाग तर सांगतंय, आम्ही अगदी जाहीरपणे आम्ही सांगतो की कुठेही लिंकिंग नाही, काही नाही, आणि प्रत्येक दुकानामध्ये लिंकिंग शिवाय खत विकलं जात नाही हे आमचं स्पष्ट मत आहे. कारण कुठल्याही दुकानात तुम्ही गेला तर ते चढ्या भावाने ते खत नाही एका बाजूला विचारतात, आणि जरा तुम्ही जास्त पैसे देतो म्हणला तर तुम्हाला खत अवेलेबल आहे म्हणतात. युरिया साठाचा खत एवढं शिल्लक असताना सुद्धा तर का खत मिळत नाही हे एक राजकीयाचं राजकीय
स्टॉक आहे, असं आहे तसं आहे, काही गोष्टी ते कृषी विभागाला सांगतात. काय बातमी काय?
बफर स्टॉक एक कृषी विभागाचं एक असं आहे की कले माननीय जिल्हाधिकारी यांच्या संमतीनं ते बफर स्टॉकचा स्टॉक केला जातोय. म्हणजे शेतकऱ्यांना ते ऐन वेळी मिळ मिळावे वेळेत ह्यासाठी बफर स्टॉकचं नियोजन आहे. तर खऱ्या अर्थानं कलेक्टरने माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन तीन दिवसापूर्वीच बफर स्टॉकचा बैठक घेतली. त्या बफर स्टॉकमध्ये अशी एक तफावत आली एका गावात, तर वीस टन खत एका दुकानदाराने घेऊन गेले असं ऑनलाईन रेकॉर्ड दिसतंय ते. खऱ्या अर्थानं माननीय जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी यांनी त्या दुकानात चौकशीसाठी आले. खऱ्या अर्थानं त्या दुकानदाराला ते खत मिळालंच नाही. तर त्यांचे ते डॉक्युमेंट सगळं घेऊन माननीय जिल्हा कृषी अधिकारी यांनी परत रिटर्न गेले, त्याची बघू आम्ही चौकशी करू म्हणून सांगितलं.
त्याच्यावर काय कारवाई अद्याप झाली काय?
त्यावर पुढं कारवाई काहीच नाही. त्या संबंधित शेतकऱ्याला खतही मिळालं नाही, दुकानदाराला खत नाही. नेमकं खत हा कुठं गेला युरियाचं खत, याचं चौकशी करणं खरं गरजेचं आहे.
सध्या जर परिस्थिती बघितलं तर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जर पाऊस नाही पडला तर खरीपाचा हंगाम हा पूर्णपणे वाया जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावं लागणार आहे. त्यामुळं राज्य सरकारच्या कृषी विभागानं याचा सर्वे करावा असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के खऱ्या अर्थानं आता जे बसूनच सर्वे करतात, सत्तर टक्के पेरण्या झाल्या, ऐंशी टक्के पेरण्या झाल्या, कोणीही नेमकं बांधावर जाऊन थेट बांधावर कोणी अधिकारी जात नाहीत.
पेरणी झाली कुठल्या कुठल्या पिकाची, थेट बांधावर जात
फक्त लांबूनच उंटावरून शेळ्या राखल्याचा प्रकार आहे. फक्त लांबून सांगतात की एवढे टक्के पेरण्या झाल्या, एवढे टक्के, कशावरून सांगतात पेरण्या एवढे टक्के झाल्या. खऱ्या अर्थानं या पेरण्याचा काहीच विषय नाही आहे. ही पेरणी जी केलेली आहे हे फक्त कागदोपत्री रंगवण्यासाठी केलेलं आहे. आणि या पेरण्याचं जे सांगतात ते सत्तर टक्के पेरण्या झालेले आणि त्या माध्यमातून त्या माध्यमाच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून एवढे टक्के पेरण्या झाल्या आम्ही सांगतोय. पण खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात जर परिस्थिती बघितली तर आत्ताच आपण हे समोर बघतोय, या उभारल्या एवढ्या साठवण तलावात पाणी नाही आहे, पेरणी कशी होणार आहे?
अनेक ठिकाणी पेरणी झालीच नाहीत आपण बघितलं.
पेरणी झाली एक बाजू, दुसरी बाजू त्या महागड्या बियाणे विकत घेऊन पेरणी करायचं आहे. त्या पेरण्या केलेल्या पेरण्या ज्या आहेत त्या वाया जाण्याच्या शक्यतेवर सध्या दिसून येत आहेत. आणि हे गेलेले वाया आणि या सरकार राज्य सरकार जर दखल घेत असेल तर काय तर त्या शेतकऱ्यांना समाधानकारक वाटेल.
त्याला काय पर्याय येतात, तुम्हाला काय वाटतं?
त्या खऱ्या अर्थानं शासना शासनाने दुबार पेरणी संदर्भात किंवा जे नियोजन असतं त्यांचं त्या संदर्भात त्यांनी तातडीने दखल घेऊन सध्या पडलेला पाण्या पावसाचं प्रमाण आणि जे सध्या उपलब्ध पाणी आहे ह्यानुसार त्याचं ते सूत्र एकत्र करून त्याप्रमाणे त्यांनी पुढचे नियोजन करावे.
एक तर तुम्ही म्हटलं आता पेरण्या सुद्धा सत्तर ऐंशी टक्के झालेल्या आहेत, मात्र बियाणांचं एक तुम्हाला सांगतो मी, तर जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका जरी असला तरी हा सीमाभागीमधला तालुका आहे.
हा
अनेक लोकांच्याकडं ऑनलाईन बियाणे भरायची कुवत नाही, अनेक शेतकऱ्यांना त्याची माहिती नाही.
होत नाही. हा
त्यामुळं कृषी विभागाचं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन करा, बचत गट करा, असं करा, मग आम्ही ते बियाणे देऊ.
हा
पण अनेक शेतकऱ्यांनी थेट विकत बियाणे घेतले, ऑनलाईन केलेले आहेत बरेच शेतकरी.
विकत विकत घेतले,
त्याचा सुद्धा आता फटका त्या शेतकऱ्यांना बसणार आहे. कारण येणाऱ्या पंधरा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये जर पाऊसमान चांगलं झालं नाही तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं खरीपाचं नुकसान होणार आहे.
नुकसान नुकसान.
अनेक शेतकऱ्यांनी पै पाहुण्याकडं पैसे आणले, पतसंस्थेकडून कर्ज काढले, बँकेकडून कर्ज काढले, काही लोकांच्याकडून कर्ज घेऊन ही शेती या ठिकाणी केलेली आहे खरीपाची. तर आपण बघितलं तर आता आपण काही लोक मका घातलेले आहेत, मका माना टाकलेले आहेत, काही शेतकऱ्यांची तूर माना टाकलेली आहे, काही भूमिमुग आहेत ती माना टाकलेली आहेत, काही ठिकाणी उडीद आहे ती सुद्धा वाळून चालली आहे. तर पंधरा दिवसात पाऊस नाही झाला तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे.
आता शंभर टक्के खऱ्या अर्थानं जर पंधरा दिवसात जर पावसाचं जर झालंच नाही तर शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे. त्याबरोबर जे आता तुम्ही बियाण्याविषयी संदर्भ सांगितला, कृषी विभाग सांगतं बियाणे आम्ही ते बांधावर द्यायला आलो दिलेलं आहेत, ऑनलाईन अर्ज करा, ऑफलाईन अर्ज करा. ह्या खऱ्या अर्थानं इथून एखादा शेतकरी जर पन्नास साठ किलोमीटर जाऊन तिथं ऑनलाईन करायचं आहे आणि त्या ज्या बियाण्या आहेत आता अजून सुद्धा आज अखेर ज्या ऑनलाईन केलेल्या बियाण्या आहेत, भुईमुग शेंगा उदाहरणादाखल, त्या भुईमुग शेंगाच्या ऑनलाईन अर्ज केले आहेत पण त्या आजही दाखल पावसाचा पूर्ण हंगाम सुद्धा निघत चालला, अजूनही बियाणे मिळाले नाहीत.
अजून त्यांना मिळाले नाही बियाणे.
अजूनही लोकांची ओरड आहे की बाबा बियाणे मिळत नाहीत, काय करायचं. याकडे राजकीय इच्छाशक्ती कमी दिसून येत आहे अशा प्रकारे मला वाटतं.
गावोगावी प्रत्येक राजकीय लोकांनी याविषयी जरा सतर्क राहिले पाहिजे असं वाटतं.
जनजागृती. हां.
धन्यवाद. एकंदरीत जर परिस्थिती बघितलं तर आज आपण आलोय अंकलगी तालुका जत जिल्हा सांगली येथील या तलावामध्ये. थेट आपण गेल्या दोन तीन वर्षापासून आपण थेट ग्राउंड लेवलवर काम करतोय आणि इथून पुढं सुद्धा आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन काही अडीअडचणी असतील शेतकऱ्यांच्या त्या मांडण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. थेट ग्राउंड रियालिटी काय आहे याची माहिती आपण देणार आहेत आणि कुठलीही मोडतोड न करता किंवा एडिटिंग न करता आपण थेट ते आपण जनतेला दाखवणार आहोत. आज जर बघितलं तर आपण एकदम पाणी या ठिकाणी कमी आहे. जुलैचा आज दहा तारीख आहे, जुलै महिना सुरू झालेला आहे. येणाऱ्या महिन्या दीड महिन्यात जर पाऊस नाही झाला तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान या तालुक्यामध्ये होणार आहे. असे वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण भेट देऊन आपण सगळी माहिती जनतेसमोर मांडणार आहे. त्यामुळं शासनानं त्वरित याकडे लक्ष देऊन दुबार पेरणी झाली तर शेतकऱ्यांना पुन्हा एकदा बियाणे दिले पाहिजे, खतं दिले पाहिजे, त्यानंतर जे जनावर किंवा ट्रॅक्टर असेल त्याचं भाडं तातडीने दिलं पाहिजे, तर शेतकरी हा आपल्या पायावरती उभा राहणार आहे. नाहीतर पुन्हा एकदा शेतकरी जत तालुक्यातला अडचणीत येणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.